पप्पा बरं झालं आलात. बघा त्यांनी काय केलंय कुठं ना.
हा, कशामुळे एवढं अर्जंट बोललं का?
अहो पप्पा, त्यांनी तसला टिकाव घेतलाय घरातला आपल्या आणि ते शेड खांदून काढायला लागले ते.
शेड खांदाले?
हा.
काय हिंमत आहे त्यांची शेड खांदायला? ए सरदार.
बघा चला, आणि म्हणते काय मी टिकाव आणि मामाचं डोकं फोडणार आहे म्हणून.
ती कवाल मी विसरून फोडतो ना.
हा.
मला काय जमत नाही काय?
त्यांना म्हणा माझ्या जमिनीवरलं तुमचं शेड पहिलं खतम बाजूला काढा.
मी बोलतो.
हा.
माझं मग काय बोलतो?
बघा बघा, सगळे बाहेर फेकून दिले.
काय समज आहे तुमचं सामान काढायचं? माझा कशामुळे बाहेर फेकलाय तुम्ही?
कशामुळे म्हणजे शेड कोणाचं?
हे जमीन कोणाची?
शेड कोणाचं आहे?
जमीन कोणाची?
शेड कोणाचं ते सांगा.
हे बाकीचं मला बोलायचं नाही.
हां.
आता ही जमीन कोणाची आहे? मग ह्या जमिनीमध्ये शेड कोणाचं आहे?
हां.
हा, असा हिशेब लावा. अरे बाबा, रान जे त्याचं शेड राहणार ना.
बरं, थांबा. हां. थांबा थांबा थांबा.
दुसऱ्या तुम्ही हा.
तुमचं रान आहे, मान्य गोष्ट ही. हा आपल्याला हे काय ओरिजिनल आहे, हे ह्यांचं रान आहे.
हा.
पण ह्या रानावर शेड ह्या पठ्ठ्याने मारलंय.
कसं काय मारता तुम्ही?
मारलंय ना.
अहो काय समज?
काय समज म्हणजे?
काय समज आहे तुमचा?
मला बाकीचं काय सारखा बाजूला.
मी ह्या बाका
बाजूला सारखा.
फाट तरी डोक्यात घाली ना असं.
बाजूला ते तसं ए, काय सांगते?
मी भेणार नाही. हा, समजून सांगतो मी तुम्हाला. इथं हात बी लावला मी डोकं फोडून टाकीन.
हा, वा रे वा, मला जमत नाही.
हा. कोणते तुमचे साहेब लोक कोणाला यायचं त्यांना येऊन द्या.
यायला ना रणके साहेब.
हा, येऊन द्या, येऊन द्या. कुणाला यायचं त्यांना येऊन द्या.
ते रणके साहेब यायला लागलेत ना.
अहो समज काय, रान माझं, शेड माझं, सगळं मानलंय म्या. आज 1.5 दिवसात कोलं उसात. हे असं असतं काय?
बरं काय बरं, मला माझं शेड खाली करून द्या, मला इकायचं, बाकी
कायचं तुमचं शेड काय समज आहे?
हां.
आणा ते 7-12, हे मी शेड मारलंय, ह्याच्या माझं नाव आहे आणि हे माझं शेड आहे, असं आणा लिखा पडी. त्याला काळीच कागद लागते, असं होत नाही काही.
बिना काय
हा.
घालू का?
मग काय म्हणणं तुमचं?
काय म्हणणं म्हणजे तुम्ही तुमचं काय ते घेऊन या.
अरे, हे हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
काय ते घेऊन या, तुमचा पुरावा आणा. हे तुमचा शेड आहे, काय तुमच्यापाशी आहे?
हा. माझ्याकडे हिडिओ हिडिओ.
लिखापडी दाखवा मला. ते व्हिडिओ नाही मी हे होत.
तुम्ही कस काय
मला लिखापडी आणून दाखवा.
तुम्ही बळजबरदस्ती करून शेड कस काय मारू शकतात?
कस काय म्हणजे?
रान दिदूबाई, रान माझं, शेड माझं.
मारलं? हा.
आता जाबर तिकडं शेड मारा दुसऱ्याच रानात, कोण मारून देतो तुम्हाला?
पप्पाच्या रानात तुम्ही शेड कस काय मारलं पहिले ते पुरावा द्या आणि काय आहे ती बघा.
हा?
आज तुम्ही सगळं हो, माझ्या माझ्या डोक्याला ताण देऊ नका.
ए, त्या पोरीला काय करता तुम्ही? हा? ताण कायच आहे ताण?
आज मी इथंच राहणार आहे आज.
अजिबात राणा राहून बघा काय आहे ते मला सांगा.
आज इथंच राहणार आहे मी आज. आणि आज बघा काय करतो संध्याकाळी.
काय काय ते कोणते तुमचे साहेब लोकांचे तुमचा पुरावा घेऊन या. माझ्यापाशी सगळं माझं रान आहे, माझ्यापाशी 7-12 आहे, 8 आहे, काय पाहिजे तेवढा पुरावा आहे माझ्यापाशी. तसा तुमचा पुरावा दाखवा.
येतो संध्याकाळी, येतो मी.
ऐकून घ्या.
संध्याकाळी येतो ना.
ऐकून घ्या.
हां.
पुरावा आणायचा तवा यायचं.
हा.
हे माझं शेड, हे कसं टाकलंय, कुठून टाकलंय काय?
येतो ना.
हा, या ना.